नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे, तर राज्यातील काही जिल्ह्यांना अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. कोणत्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा ही संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील जनतेसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज राज्यातील अनेक परिसरामध्ये पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर विदर्भामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज अमरावती जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिवृष्टी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्याला रेड अलर्ट हवामान खात्याने जारी केला आहे. मराठवाड्यामध्येही पावसाची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये विजाच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच आज उत्तर महाराष्ट्रातील जळगावमध्येही पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन देखील हवामान खात्याकडून देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे वातावरण एकूण तयार झालेलं आहे. पूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्रातील काही परिसरामध्येही पाऊस कोसळत आहे. त्यामुळे सतर्कतेचं आवाहन हवामान खात्याकडून देण्यात आलेलं आहे. तर यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.